भाऊ सावीवर ओढावलं नवीन संकट, सावीच्या मदतीसाठी धावून आला Dhairya, Dhairya खेळणार कुस्ती. जुळली गाठ गं मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. तर मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच आता मालिकेचा येणारा एपिसोड खूपच रंगतदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे. जिथे बघायला मिळतंय की भाऊ आणि सावीने मिळून कुस्तीची स्पर्धा रंगवली आहे आणि त्याचे तिकीट सुद्धा त्यांनी लोकांमध्ये वाटलेले आहेत. लोकही मोठ्या प्रमाणात ही कुस्तीची स्पर्धा बघण्यासाठी तिथे जमलेले असतात, पण अचानक असं काही होतं जेणेकरून हा कुस्तीचा सामना रद्द करावा लागतो. आणि या सगळ्यात आता ती बघायला आलेली माणसं खूपच भडकतात. सावी आणि भाऊंवर ते हल्लाबोल करतात, म्हणतात की जर इथे कुस्तीची स्पर्धा होणारच नसेल तर आम्हाला आमच्या तिकिटाचे पैसे परत हवे आहेत. आणि सावी आणि भाऊ यांवर आता हे संकट ओढावलेलं आहे. हे बघून दामिनी खूप खुश होते, पण तेवढ्यात तिथे एंट्री होते Dhairyaची, जो कुस्ती खेळण्यासाठी तयार झालेला आहे आणि त्याच वेशात येऊन तिथे पोहोचलेला आहे. तो म्हणतो की थांबा, मी कुस्ती खेळायला तयार आहे, ही स्पर्धा रद्द होणार नाही तर रंगणार म्हणून. तर सावीच्या मदतीसाठी पुन्हा एकदा Dhairya धावून आलेला आहे. बघणं फार महत्वाचं असणार आहे की कुस्तीच्या आखाड्यात कोणाचा विजय होणार आणि त्यानंतर या सगळ्यावर दामिनी आणि Dhairyaमध्ये काय होणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.